तुम्हाला आता कपडे खरेदी करायचे आहेत तर मग चिंताच सोडा. तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे आळसंद पंचक्रोशीतील कपड्यांचे सर्वात मोठे दालन श्री गणेश कलेक्शन आळसंद. आमच्याकडे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, साड्या व रेडीमेड कपडे योग्य दरात मिळतील. आमची वैशिष्ट्य: भरपूर व्हरायटीसह दिवाळीचा हजर स्टॉक, विभागवार सुटसुटीत रचना, स्वतंत्र पार्किंगची सोय, शहरातील गर्दीपासून दूर व मोकळ्या हवेशीर जागेत भव्य शोरूम. आमचा पत्ता श्री गणेश कलेक्शन, वाझर रोड, आळसंद. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकसष्ट सव्वीस. खानापूर तालुक्यातील कार्वे येथे एका माळी समाजातील कुटुंबाला मतदान न केल्याचा राग मनात धरून गेली सहा वर्ष नाहक त्रास देत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अखेर अन्याय सहन होत नसल्याने न्याय मागण्यासाठी पोराबाळांसहित अख्खं कुटुंबच विटा पोलीस ठाण्याच्या दारात येऊनच न्याय मागते.
सात आठ वर्ष झालं हे लोक त्रास देते ती आणि त्यामुळं आम तिथं रानात शेतात जायला लागलं तरी रस्त्यात अडवतीत किंवा शिवीगाळ करते ती, मारा मारण्याची धमकी देते ती आणि यामुळं आमच्या कुटुंबाला त्रास होतोय. आणि पोलिसांनाही सा सांगितलं तर ती कोणाचं गावात पण कोणाचं ऐकत नाहीत किंवा पोलिसांनी कारवाई केली तरी ती जुमानत नाहीत त्याला. त्यांच्यामुळं खूप त्रास होतो. तर आम्ही याबाबत दाद कुणाकडे मागायची?
कार्वे येथील अरुण संपतराव माळी हे द्राक्ष बागायतदार शेतकरी आहेत. त्यांना गेली सहा वर्षांपासून मतदान न केल्याचा राग मनात धरून शेजारीच असणाऱ्या धोंडीराम बाजी जाधव, किरण धोंडीराम जाधव, सचिन धोंडीराम जाधव व श्रीकांत धोंडीराम जाधव यांनी नाहक त्रास देण्यास सुरुवात केली. त्यांना गुंड प्रवृत्तीची वागणूक देऊन विनाकारण त्रास दिला जात असल्याचा आरोप या कुटुंबाने केलाय.
मी कार्वे गावचा अ, द्राक्ष बागायत शेतकरी आहे. माझं नाव आहे अरुण संपतराव माळी. कार्वे गावच्या हद्दीमध्ये माझं गट नंबर सहाशे चौसष्टमध्ये दीड एकर द्राक्ष बाग आहे. गेली सहा वर्ष मला शेजारी ग्रामपंचायतीला मतदान दिलं नाही त्याचा राग मनात धरून प्रत्येक वर्षाला पन्नास हजार एक लाखाचं नुकसान करत आहे व वेळोवेळी आम्ही पोलीस स्टेशनला येऊन तक्रार देत आहे, तरी मला पोलीस स्टेशननं जे अधिकारी असतील, जे पोलीस कर्मचारी असतील, त्यांनी मला वेळोवेळी मदत केलेली आहे व त्यांना कायदेशीर कारवाई केलेली आहे. आत्ता या वेळेला सुद्धा त्यांनी माझं दहा लाखाचं नुकसान केलेलं आहे. मी एकोणतीस तारखेला छाटणी घेतलेली आहे व एकोणतीस तारखेपासून आज अखेर मला द्राक्ष बागेत जर जाऊन दिलेलं नाही व रस्ता खोदून माझा ट्रॅक्टर अडवून मला धारदार शस्त्राचा धाक दाखवून आम्हाला तिथनं परावृत्त केलं गेलं आहे. माझं आज कुटुंब उघड्यावर पडलं आहे. माझं सर्व शे- शेतीवरच, द्राक्षबागेवरच माझं एकमेव उत्पादन आहे. व या महामारीतसुद्धा आम्ही गेल्या मार्च महिन्यापासून ऑक्टोबर महिन्यापर्यंत तीन लाख रुपये बागेला खर्च केलेले आहेत व मिळणारं उत्पादन माझं बारा ते पंधरा लाख रुपयाचं आहे. एवढं नुकसान मला आज या नराधम गुंडांच्यामुळं सहन करावं लागतंय.
कुटुंबात असणाऱ्या महिला, मुले व वृद्ध लोकांनाही त्यांनी नाहक त्रास दिलाय.
बंगला गेलं तरी बंगलून देत नाही ती, खुरप्यावर पाय ठेवते ती, शिव्या देते ती घाण घाण. इकडे यायचं नाही म्हणते ते आमच्याकडे, लांबचा बांधू करला पोकारताय. एक महिना झाला आम्हाला जाऊन दिलं नाही तिकडे त्यांनी. वैरणी काढायला गेलं तरी आम्हाला भ्या वाटतंय, आम्ही गेलोच नाही तिकडं आता.
बागेची छाटणी घेतल्यापासून बागेत जाऊन दिलेलं नाही. औषध मारायला ट्रॅक्टर अडवून बायका पोरांच्या मुलाबाळांच्या सुद्धा मागं लागते ती काट्या कुऱ्हाडी घेऊन शिना. आधी पहिला हत्तीघास लावला तर ते उपडला तर ते कुऱ्हाड घेऊन अंगावर आली. हत्तीघास कशाला उपडला, असं वळ माझ्यात आहे असं म्हणतो या, पण त्याच्यात वळ नाही. आम्ही साठ वर्ष झालं ते रान नांगरतोय, पिरतोय, करतोय. बाग लावून पंचवीस तीस वर्ष झाली तरी हे आत्ता त्रास द्यायला लागली ती. आठ वर्ष झालं छळायची आम्हाला सतत, ती उभा राहून देत नाही, ती कट्ट जाऊन देत नाही ती बागत.
सचिन उभा राहिल्यापासून पडल्यापासून ते आमच्यावर डाय धरून आहे आणि आमच्या शेताचं सारखं वर्षावर वर्ष नुकसान करतो. मुलाबाळासनी दमदाटी करतो. शेतात बांधाकडाला गेलं तरी शिवीगाळ करतो, अंगावर येतो, औषध मारू नका, हे करू नका असं म्हणून पोरांनी दमदाटी. या वेळेला त्याने रस्त्यात खड्डा पाडून आमच्या बागेचं नुकसान केले. वीस दिवस बागेकडे जाऊन दिलेलं नाही, बागेत खड्डा पडल्यावर, रस्त्यात खड्डा पाडल्यामुळं.
खाली मोटर चालू करायला जात असताना आम्हाला शिवीगाळ धमक्याही देते ते, खाली जायचं नाही म्हणते ते, बागेत जाऊन देत नाही ते आम्हाला, टॅक्टर नेऊन देत नाही ते, असं धमक्याही देते ते.
मी द्राक्ष बागेत औषध मारायला जाताना ट्रॅक्टर समोर येऊन शिवीगाळ धमकी देतात की इथं औषध मारायचं नाही म्हणून. म- शिवीगाळ धमकी करायला येताना आम्ही व्हिडिओ करायला लागले, आमच्या मागे दगड घेऊन लागतायत ती.
याबाबत माळी यांनी वेळोवेळी विटा पोलीस स्टेशन व तहसीलदार यांच्याकडे तक्रारी दिल्या आहेत. प्रशासनाने त्यांना सहकार्य करत त्रास देणाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी केली आहे. परंतु तरी देखील त्रास देणाऱ्या व्यक्ती या गुंड प्रवृत्तीच्या वागत असून कोणालाही जुमानत नाहीत. तरी याचा बंदोबस्त करावा अशी मागणीही त्यांनी यावेळी केली.
मला शेजाऱ्यांनी त्रास दिल्यामुळं मी वेळोवेळी पोलीस स्टेशनला चार ते पाच वेळा कंप्लेंट दिलेली आहे, तक्रार दिलेली आहे. तरी मला पोलिसांनी, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे व सर्व लोकांनी मला सहकार्य करून मदत केलेली आहे. आम्हाला न्याय मिळावा व त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई व्हावी की कुणाचंही गावात मानायला तयार नाही किंवा कायद्याचा सुद्धा त्यांना धाक राहिलेला नाही.
तरी अशा विनाकारण अन्याय करणाऱ्या लोकांचा समाजातून तीव्र निषेध केला जात असून अनेक संघटना व लोक या कुटुंबांच्या मागे आहेत. त्यांनी घाबरून जाऊ नये, त्रास देणाऱ्यांचा लवकरच बंदोबस्त केला जाईल असेही पोलिसांनी सांगितले. Chandrakant Jadhav, seven star news, Vita.